आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलोय.
काही राजा अजितदादा पहिले म्हणाले की अदानींसोबत बैठकीत शरद पवार देखील होते.
पण दा, दा, दादा
काल कबुली दिली की शरद पवार नव्हते.
आता हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध त्याच्याशी.
दादा पहिले साहेब असं म्हणायचे की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या. मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही, असा अजितदादांचा सवाल आहे.
चार वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केलं, मला का रोहितला का युगेनला?
ताई, भुजबळांचं पुस्तक आपण म्हटलं मराठीमध्ये, त्याचा अनुवादाची परवानगी आपण आपण प्रकाशित करणार आहोत की लोकांसमोर?
नाही नाही, मी प्रकाशित नाही करणार. कुणाला हवं असेल तर कॅज्युअल वाचा, मी नाही प्रकाशित.
अच्छा.
ते राजदीप सरदे.
बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे या विधानावर अजितदादांपाठोपाठ pankaja Munde ज्या भाजपच्या नेते आहेत त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले आहेत. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले. आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झालेत. त्याच्यात काय आम्ही income tax, C B I, E D, ice बीस काय नाही. आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला, इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झालेत. याचं उत्तर तुम्हाला देवाभाऊंना विचारायला लागेल की भारतीय जनता पक्षामध्ये फिफ्टी फिफ्टी, अर्धा पक्ष एक म्हणतोय आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतोय.
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय,
मोदींची सभा आज mumbai
हे हाल विचारांमध्ये सरकार कसं चालवायचे?
एक एक मिनिट, अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय, मात्र नीता पाटील अजितदादांचा प्रचार
नीता पाटील नाही, त्या विजया पाटील तुमच्या चॅनलवर होत्या, त्या नीता पाटील नव्हत्या, त्यांचं नाव विजया पाटील.
त्या प्रचार करणार आहेत.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाचा प्रचार करायचा हा त्याचा अधिकार असतो ना.
mumbai मध्ये मोदींची सभा होते, मात्र अजितदादा.
Zee चोवीस तास.